हाय नमस्कार आमच्या भावा बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणीचं? चहा पाणी झाला का तुमच्या भावा बहिणीनं? माझा तर काय चहा पाणी नाही झाला. आज घरीच होते. काय सकाळी चक्कर आली त्यामुळं. <laughs> तर काय भावा बहिणीचं म्हणणं आहे की तुझं काय दुखणं सारखं सांगत बसू नको आम्हाला. आता काय दुखणं होतं येत आहे म्हणल्यावर सांगा. पाय तर माझा असं बधिरच होतोय. एवढं चिमटा हे घेतल्यावर जाणवत नाही पायाला, असा विषय होतोय माझा. बरं असू दे, जाऊ दे, तुम्हाला नाही आवडत म्हणल्यानंतर नाही सांगत. आता जांभळ्या पण येत होत्या, तर जांभळ्याचा बी कटाळा येत होता. आता तोंड धुवून बसली मी व्हिडिओ काढायला. गार पाण्याने तोंड धुतलं मस्तपैकी, म्हणलं व्हिडिओ काढावा, कारण की व्हिडिओ काढायचं बी तेवढंच महत्त्वाचं होता म्हणून व्हिडिओ काढते मी. आता कोण बिचारी ताई आहे का दादा आहे काय मला माहीत नाही बरं का, पण आव्यावरून I D खोललेलं आहे, म्हणजे नाव आव्या म्हणून आहे तिथं आय डीवर. तर भली दांडगी मोठी त्यांनी कमेंट केली बरं का, कोण बरोबर कोण चुकीचं हे त्यांनी त्यात स्पष्टीकरण दिलेलं आहे त्यांचं. म्हणजे पुणे बरोबर तू चुकीची, तर असू द्या पुणे बरोबर असू द्या मी चुकीची असू द्या, तुमचा दृष्टिकोन मला चुकीचा बघायचा आहे, तिला बरोबर बघायचं आहे, तर तसं बघा तुम्ही, मला काय हरकत नाही, म्हणजे काहीच म्हणणं नाही माझं, बरोबर आहे ना. तर तुमच्या नजरेत मी चुकीची ठरते म्हणल्यावर चुकीचीच म्हणणार ना तुम्ही, आणि जर तुमच्या नजरेत मी बरोबर आहे म्हणल्यानंतर बरोबरच म्हणणार ना. पण कसं असतं माहिती आहे का, एखाद्या माणसाची चुकी नसताना त्याला विनाकारण चुकी ठरवायचं आणि त्याची विनाकारण त्याला त्रास द्यायचा किंवा विनाकारण त्या माणसावर आरोप लादायचं, अशा काही गोष्टी होत्या. त्यामुळं आहे ना वेळच्या वेळेला बोललेलं कधी पण चांगलं असतं, त्यामुळं मग मी ही व्हिडिओ बनवते. तर त्यांचं असं म्हणणं आहे की आता आवी जे हाताने करून खातोय, म्हणजे आता आव्याला तर हाताने करून खायचं होतं पहिल्यापासूनच, त्यात काही वादविवाद नाही, कारण की त्याचं स्वतःचं एक वैयक्तिक मत होतं. आणि मी तर माझ्या व्हिडिओमध्ये सांगते, पण तुम्हाला तो सांगेल का नाही हे माहीत नाही, पण तुम्ही त्याला एकदा विचारून बघा, विचारा तुम्ही की हाताने करून खायचा हा डिसिजन कुणाचा होता, माझा होता का त्या आवीचा होता? त्याला स्वतः हाताने करून खायचं होतं, त्याचं स्वतः एक वैयक्तिक मत होतं की माझा कुणालाही मी त्रास देणार नाही आणि माझा त्रास कुणी करून घेऊ नका, मला देवाने दोन हातपाय दिले ते, माझ्या आईनं मला घर कमवून ठेवलेलं आहे, तिचा परपंच आहे, तिचा गॅस आहे, तर मी त्या गॅसवर करणार खाणार, असं त्याचं म्हणणं होतं आवीचं. तर आता भावा बहिणीनं वारंवार जर ह्या गोष्टी आपल्यासमोर होत असलेल्या किंवा आपण त्या व्यक्तीला एवढं जीवापाड सांभाळतोय आणि तरी पण त्या व्यक्ती त्या गोष्टीला मान्यता नसेल आणि त्याला जर करून स्वतः हाताने खायचं असेल तर आपण अडवण्याचा किती वेळ प्रयत्न करू, किती वेळ प्रयत्न करू तुम्हीच सांगा ना मला. आता माझ्याच्यानं जेवढं होता होईल एवढं तर मी प्रयत्न केला आवीला समजून सांगण्याचा किंवा ह्याचा. त्याला मी काम पण बघितलं होतं, पण आवीला काम नव्हतं करायचं आणि आवीला इथं राहायचं बी नव्हतं. अविनाशचं म्हणणं होतं, म्हणजे त्याचं बी एका दृष्टिकोनातून कुठेतरी बरोबर असेल. त्याचं असं म्हणणं होतं की अगं आका मी तुझ्यापाशी किती दिवस राहणार आहे, शेवटी किती जरी काय केलं किंवा काय जरी झालं तर मला शेवटी तिथंच जावं लागणार आहे, असं आवीचं एक वैयक्तिक मत होतं. आणि ते म्हणला की मी जर तिथं गेलो तर मी काय कुणाला त्रास देणार नाही, माझं मी करणार खाणार, असं त्याचं म्हणणं होतं आवीचं. तसंच आवी करतोय खातोय, पण आता ती कसं गप गोष्टी झाल्या ना त्यात एकमेकाचं वादविवाद वादविवाद ही तर कंटिन्यू चालूच आहेत. वादविवादाला असं त्याला काय ब्रेक नाहीच त्या वादविवादाला. आता काय माझ्या बहिणी आहे असं पण म्हणते ती योगिता तू काय टेन्शन घेऊ नको, तू तुझ्या तब्येतीकडे लक्ष दे म्हणून. मी तर माझ्या तब्येतीकडे लक्ष देतेच भावा बहिणींनो. आणि आपल्या आपल्याला त्या जगात कोणी कुणाचं नसतं, आपल्या आपल्यालाच बघावं लागतं आणि आपल्या आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी लागते. तर मी माझ्या तब्येतीची काळजी, कारण की मी माझ्या मरणाला लागली मरायला, मी माझ्या मरणाला लागली. आता एक आवीला आहे नाही म्हणून हे दिसून येते, असं कितीतरी मुलं आहे ती तुम्हाला सांगते बाहेर कामाला येते ती, तर ती हातानेच करून खाते, ती खाते ती का नाही हाताने. आणि जर आवीनं तुम्हाला सांगते स्वतःची जबाबदारी उचला उचलायची त्यानं जर ही घेतलेली आहे, त्याचे ते म्हणजे जिद्द आहे की मी स्वतः माझ्या जबाबदारी उचलू शकतो, त्यात काही चुकीचं नाही ना, काय चुकीचं आहे सांगा तुम्ही मला. जो माणूस स्वतःसाठी करतो, स्वतःसाठी लढतो, तोच माणूस जीवनात पुढे जाऊ शकतो. आणि त्यानं जीवनाच्या पायरी म्हणजे जी जीवनात त्यांनी प्रगती करायची जी चालू केलेली आहे ती यशाची पायरी ती चढत चाललेला आहे. म्हणजे काय नाही बाबा कुणीतरी ती सुधराय त्याला सुधरायचं आहे, पण त्याला असं कुणापाशी राहून सुधरायचं नाही किंवा काय नाही, त्याला स्वतः मोकळं राहून त्याला सुधरायचं आहे, स्वतः मोकळं राहून त्याला सुधरायचं आहे. आता काही लोकांचं जे म्हणणं आहे ना की मी जबाबदारी घेतली होती आवीची, तर आता ते कसं झालं माहिती आहे का, मागलं मला काय उकरून काढायचं नाही, पण काढावं लागतं, तुमच्या कमेंट येतात ना त्यामुळं मला बोलावं लागतं ह्याच्यावरती. आणि मग ह्याच्यावरती बोलल्यानंतर ना मग जी आमच्यातले आमच्यातच एक वादिवादचं वादिवादचं वादळ निर्माण होतं आणि एकमेकाचं वादविवाद होते, असा विषय होतो. तरी पण मी तुम्हाला सांगते ह्याच्यावरती मी बोलन.
ज्या टायमाला मी आवीची जबाबदारी स्वीकारली होती किंवा आवीची जबाबदारी घेतली होती ना, ह्या मला ह्या दृष्टिकोनातून घ्यावी लागली होती, कारण की आवीची जबाबदारी आमच्या घरातल्या माणसाने घ्यायला नाकारलेली होती. तुम्ही बघून ऐकून बहिरं आंधळं होऊ नका, बरोबर आहे ना? ह्या गोष्टी तुम्हाला पण माहिती आहे, त्या तुम्ही पण बघितल्या, त्या तुम्ही स्वतः कानानं तुमच्या ऐकल्या त्या, त्यामुळं आहे ना तुम्ही माझ्यावरती आरोप काय लादू नका आणि मला काय तुम्ही टार हे कर करू नका, चुकीचं काय समजू नका. आवीची जबाबदारी घेतलेली आहे ना, तर ती जबाबदारी आहे ना माझ्या इथं राहून त्याला मान्य नाही. आणि मी त्याच्याबरोबर तिकडं राह म्हणलं की पंधरा दिवस आपण इथं राहू, पंधरा दिवस आपण तिथं राहू. पण ज्या टायमाला मी तिथं राहायला गेली, ही पण तुम्ही व्हिडिओ बघितलेला आहे, तर चांगला हजार दीड हजार रुपयाचा बाजार भरला, परत गॅस भरून आणला. पण त्याच्या दुसऱ्या दिवशी मी अशी जी आजारी पडली ना, अक्षरशः मरणाच्या दारातनं मी वाचून आल्यासारखं आलेली आहे. अगदी मरणाच्या दारातनं वाचून आलेले आलेले आल्यासारखे आलेले, कारण की माझा श्वास बंद पडत होता. आणि मला अजून पण जर जास्त टेन्शन डिप्रेशन म्हणजे अजून पण डोक्याच्या गोळ्या मला चालूच आहेत, तर मला सोळा तारखेला परत दवाखान्यात जायचं, ही पण मी तुम्हाला दाखवेन. दोन दवाखान्याचं ट्रीटमेंट चालू आहे मला. तर मी आजारी असताना आवीनं मला साथ दिली, पुरेपूर त्याच्यानं होता होईल एवढी त्यानं मला साथ दिली. आणि आवीची जबाबदारी मी आत्ता बी नाकारलेली नाही, त्यानं आत्ता बी म्हणजे मीच नाही कोणी पण माझ्या घरातल्या माणसांनी तुम्हाला सांगते, जिथं त्याला जायचं तिथं ते जाऊ शकतो, राहू शकतो, येऊ शकतो, हाताने टोपल्यातली भाकर घेऊन खाऊ शकतो, त्याला ह्या गोष्टीला कधीच मनाई नाही. पण आता काय लोकांना सवय असते, कशी सवय असते माहिती आहे का, एखाद्या माणसाची जर चुकी नसेल किंवा ती किती पण चांगलं राहून चांगलं ह्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला आहे ना वाईट कसा ठरवायचा, त्या माणसाला वाईट कसं ठरवायचा हे काही लोकांना पुरेपूर माहिती असतं. म्हणूनच ती मला कमेंटद्वारा आहे ना असं मला बोलतात किंवा मी किती चुकीचे आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्न करतात, असं काही लोकांचं असतं. तसंच काय गोष्टी आवेबर सुद्धा घडतात, कुणी चांगलं म्हणतं कुणी वाईट म्हणतं, पण काय ज्या त्याच्या घरचे आहे ना ज्या त्यालाच खतखोळी माहिती असते त्या ती काय कोणाला माहीत नसतात. दहा मिनिटाच्या व्हिडिओमधून तुम्ही काय एवढं समजून जाता की लगेच एखाद्याला कोण किती बरोबर आहे आणि कोण किती चुकीचं आहे लगेच जज नाही करू शकत तुम्ही. राहिला विषय तुमचं जे म्हणणं आहे ना की आव्या हाताने करून खातो, ह्या ज म्हणजे आव्याच्या हाताने करून खातोय ना ह्याला जबाबदार मी मी आहे म्हणून, तर हे चुकीचं तुमचं मत आहे.
अव्या हाताने करून खायचं, कारण एकच त्याला स्वतः हाताने करून खायचं आहे. त्याला कुणाच्या बंधनात राहायचं नाही, कुणाच्या बांधल्यात राहायचं नाही आणि कुणाला त्रास द्यायचा नाही की त्याच्यापासून त्रास होईल असं त्याला राहायचं नाही, असं त्याचं एक वैयक्तिक मत आहे. माझं जर व्हिडिओ बघून त्याने व्हिडिओ काढला तर चांगलीच गोष्ट आहे की, कारण की त्याच्यातून विचार शब्द तर तुम्हाला सांगल, बरोबर आहे का नाही? चुकतंय माझं काय, चुकी ज्याला चुकीचं समजायचं त्याला चुकीचं समजा, त्याला बरोबर समजायचं त्याला बरोबर समजा. तर असू द्या, त्याला घ्या सगळ्यांनी आपापल्या काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.